आमचे मित्र श्री काळे सर यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश सचिवपदी नियुक्ती झाली त्याबद्दल व लक्ष्मणराव सोळंके यांची शिवसेनेचे माजलगाव विधानसभा अध्यक्ष म्हणून निवड झाली, त्यानिमित्त जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भगवानराव सरवदे, धारूर तालुका अध्यक्ष युवराज काका लगड, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे संजयजी नाकलगावकर, सुरेशराव काटोळे, राजू शिंदे, बाबुराव शेळके, यजाज भाई, उपस्थित सर्व नाकलगाव येथील बंधू आणि भगिनींनो, आणि जे बाहेर बसून ऐकतात असे व ज्यांच्या कानापर्यंत आवाज जातोय घरामध्ये पण ते सुद्धा लक्ष देऊन ऐकते असे नाकलगावचे सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, आज तुम्ही हा सत्कार समारोह गावच्या यांचा ठेवला, त्याचबरोबर आमचा सुद्धा सत्कार या ठिकाणी ठेवला, कारण आमची सुद्धा निवड झाली, तुम्हारे कदमी हमारा सलाम. त्याबद्दल मी माझं भाग्य समजतो की माझा प्रथम सत्कार हा नाकलगाव या ठिकाणी झाला. कारण, आणि मी हे कुठे बी सांगणार, कारण नाकलगाव हे एक परिवर्तनाचं गाव आहे. ज्यावेळेस या ठिकाणी एक निवडणूक झाली होती विधानसभेची आणि त्या निवडणुकीमध्ये प्रस्थापित मंडळी सगळी उभी होती. मग प्रकाशदादा उभे होते, राधाकृष्ण अण्णा उभे होते, मोहनराव काका उभे होते, राम देशमुख उभे होते आणि बाजीराव भाऊ देशमुख, बाजीराव भाऊ जगताप हीही उभे होते. पण नाकलगावनी बाजीराव भाऊंना लीड दिली होती आणि ते विजयी झाले होते. म्हणून तुम्ही जे म्हणजे बाजीराव भाऊ पूर्वी राजकारणात नसायचे, काही नसायचे, प्रस्थापित नव्हते, परंतु गरीब गोरगरीब लोकांमध्ये मिसळून त्यांनी काम केलं म्हणून त्यांना या ठिकाणी आमदार होता आलं. हीच परिस्थिती पुढे सुद्धा उद्भवल आणि हे सगळे प्रस्थापित बाजूला राहून एखादा गरीब सुद्धा आमदार आम्ही घडवू शकतो हे माजलगावचा मतदारसंघ दाखवून देईल आणि तो धडा नाकलगावपासून देईल. आज तुमच्या दोन व्यक्तींचा या ठिकाणी सत्कार केला. हे सत्कार करत असताना खरोखर एक प्रकारचे हे प्रवाहाच्या दिशेने तर कोणी बी पोहत असतात, प्रवाहाच्या दिशेने पोहणं वेगळं, पण प्रवाहाच्या विरुद्ध पोहणारा खरा वीर असतो, खरा पोहणारा असतो. आणि आज सत्तेच्या माध्यमातून सत्ता मिळाली पाहिजे. मोठमोठे लोक, आमदार, मंत्री, खासदार राहिलेली माणसं सुद्धा आज ज्यांचं भवितव्य ज्यांनी घडवलं अशा शिवसेनेला सुद्धा ते सोडून गेले. ते कोण आहेत आणि काय माहीत सुद्धा झाले नसते. नारायण राणेसारखा माणूस मुख्यमंत्री बाळासाहेब ठाकरेनं केला आणि नारायण राणेचे पोरं टुकू टुकू बोलतात. हो, नारायण राणेला जर मुख्यमंत्री केलं नसतं तर हे निलेश राणे आणि नितेश राणे गॅरेजवर कुठेतरी काम करीत बसले असते.
परंतु यांना एक श्रेय मिळायचं काम केलं, पण अशी माणसं सुद्धा बदनाम झाली, म्हणजे त्यांनी त्यांनी सुद्धा पक्ष बदलला. आज पाहतो महाराष्ट्राची भूमी ही कशासाठी प्रसिद्ध होती की महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण असतील, पवार साहेब असतील, वसंतदादा पाटील असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, शाहू महाराजांचे विचार, महात्मा फुलेंचे विचार आणि एक पुरोगामी विचार घेऊन देशामध्ये काम करणारं राज्य जर कोणतं असेल तर ते महाराष्ट्र होतं. त्या राज्याला, त्या राज्याची सत्ता आणि त्या राज्याचं राजकारण खिळखिळ करण्याचं काम आज भारतीय जनता पक्षानं केलेलं आहे. त्यांना धडा शिकवण्यासाठी प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन पोहणारी मंडळी सुद्धा आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते आज तयार झालेले आहेत. आज पाहतो आपण आदरणीय पवार साहेबाला अनेक मंडळी सोडून गेली. ज्यावेळेस परा आमचा बीडला मेळावा झाला त्यावेळेस बीडच्या मेळाव्यामध्ये मी स्वतः तिथं आव्हान केलं होतं की पवार साहेबाचा फोटो तुम्ही आमच्या पवार साहेबाचा फोटो मोदी बरोबर किंवा नितीन गडकरी बरोबर किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांच्याबरोबर टाकू नका, कारण ते तुमचं दैवत आहे, परंतु पवार साहेब आमचं कुलदैवत आहे. दैवताला माणूस काही मागतं, दैवत बदलतं. मला अमुक द्या तमक द्या, नाही दिलं की दैवत बदलतं. कधी पंढरपूरचा, कधी विठोबा असतो, कधी बालाजी असतो, तर कधी तुळजापूरची आई असते, कोल्हापूरची आई असते, परंतु कुलदैवत हे कधीच बदलत नाही. कुलदेव हे आपण कुलदेवाचं हे देवाऱ्यात मांडलेलं असतं आणि कुलदेवाला काही मागत नाहीत आपण, परंतु पहिला मान जर कोणाला देत असतो, आपल्या घरी जर कार्य असेल, काही काम असेल, तर आपण पहिला मान हा कुलदैवताला देत असतो. म्हणून आज लक्ष्मणराव सोळंके असतील, श्रीहरी काळे सर असतील, यांनी आपापल्या नेत्याला कुलदैवत मानून काम करायला सुरुवात केलेली. काही मागायचं नाही, त्यांच्यासाठी आम्हाला काम करायचे हा निश्चय केलेला आहे, हा अभिमानास्पद निश्चय आहे. डॉक्टर भगवानराव सरोदे साहेब यांनी आम्हाला पहिल्याच दिवशी आज त्यांनी सांगितलं या ठिकाणी की ज्या वेळेस अजितदादांनी पवार साहेबाला सोडले त्याच्या दुसऱ्याच दिवशी भगवानराव सरोदे साहेबांचा मला फोन आला की मला सुद्धा तुमच्या बरोबर यायचे, काम करायचे. मी पवार साहेबांचा एक बॅनर लावलं, पुरोगामी विचाराचा गडी, म्हणजे जीवाभावाच्या साथीदारांनी साथ सोडली तरी पुरोगामी विचाराचा गडी एकटा लढला, त्र्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा आणि साहेब सदैव तुमच्या बरोबर. एक असं बॅनर लावलं मी. हे बॅनर लावल्यानंतर मला माजलगावमधून किमान दोन तीनशे लोकांचे फोन आले असतील परिसरातून याच्यातून की तुम्ही पवार साहेबाबरोबर राहिला, तुम्ही निष्ठावंत आहे. खरं तर पवार साहेबाचा नाही आमचा, मी वयाच्या सोळाव्या वर्षी म्हणजे वयाच्या सोळाव्या वर्षी पवार साहेबाचं पहिलं काम केलं. गोविंदराव काकाची निवडणूक होती ऐंशीला आणि ऐंशीच्या निवडणुकीमध्ये त्यावेळेस आम्हाला मतदान सुद्धा नव्हतं. मतदान नसताना सुद्धा आम्ही कॉलेजमध्ये शिकायचो आणि कॉलेजमध्ये शिकत असताना अनाउन्सिंग करायची. त्यावेळेस रिक्षा असायची अनाउन्सिंगची आणि ही रिक्षावर आम्ही कॉलेजच्या पोराची एक स्पर्धा लागायची, आज मी करणार अनाउन्सिंग, उद्या मी करणार. त्यावेळेस कुठे अनाउन्सिंगचे पैसे पैसे देत नव्हते बरं का, पैसे आता नंतर सुरू झाले निवडणुकीमध्ये प्रत्येक ह्याचे, परंतु त्यावेळेस पैसा नसायचा, घरची भाकरी खायची आणि त्या ठिकाणी फिरायचं. मग दिलीपराव सोळंके असतील, आम्ही असतील, हरिभाऊ डाके होते, अशी मंडळी काम करायचो. त्यानंतर की गोविंदराव काका नंतर पवार साहेबांची साथ सोडली आणि एकोणीसशे पंच्याऐंशीची निवडणूक आली. या एकोणीसशे पंच्याऐंशीच्या निवडणुकीमध्ये मोहनराव सोळंके हे समाजवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार फक्त कॉलेजच्या पोरांनी विजयी केले आणि त्याचं नेतृत्व करण्याचं काम आम्ही केलं. गंगाभीषण हावरे असतील त्यांनी केलं आणि मोहनराव सोळंकेला विजयी त्या ठिकाणी केलं. यावेळेस आमच्या बाजूने कोणीही नव्हतं, एक सुद्धा सरपंच नव्हता, चेअरमन नव्हता. सगळे चेअरमन लोक, सगळे सरपंच लोक हे राधाकृष्ण अण्णाचं काम करत होते, परंतु मोहनराव काका त्या ठिकाणी विजयी झाले. अशा प्रकारे दुसऱ्यांदा आम्ही पवार साहेबाला साथ दिली. त्याचप्रमाणे दादांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नेण्याची भूमिका जर जर कोणी केली असेल भाजपला सोडून तर ती मी केली. पवार साहेबापर्यंत त्यांच्या बैठका घातल्या आणि दादाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये घ्या अशा प्रकारची विनंती केली. एवढंच नाही तर दादाला मंत्री करावं लागतंय ही भूमिका सुद्धा मी पवार साहेबांकडे मांडली आणि ही मांडत असताना मी पवार साहेबांना एक पत्र लिहिलं, आदरणीय साहेब, ज्यावेळेस वसंतदादाच्या मंत्रिमंडळातून आपल्याला बंड करायचं होतं आणि बंड करताना पहिला राजीनामा जर कुणी दिला असेल तर तो सुंदरराव सोळंके साहेबांनी दिला, नंतर सुशीलकुमार शिंदेनं दिला, प्रतापराव भोसलेनं दिला, जनार्दनराव बोंद्रेनं दिला, प्रभाकररावनं दिला, गोविंदराव आदिकनं दिला. असे राजीनामे नंतर सुरू झाले. पण पहिला राजीनामा तुमच्यापेक्षा ज्येष्ठ असताना, कारण सुंदरराव साहेब हे पवार साहेबाच्या अगोदर म्हणजे बासष्टला निवडून गेले आणि नंतर सदुसष्टला पवार साहेब त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये आले. म्हणजे सुंदरराव साहेबापेक्षा पवार साहेब लहान आणि पवार साहेबापेक्षा सुंदरराव साहेब ज्येष्ठ असताना सुद्धा तुमच्या ज्येष्ठाचा मान म्हणजे तुमच्या कनिष्ठ ह्याचा असताना सुद्धा पवार साहेबांनी तुमचा मान राखला सुंदरराव साहेबांनी आणि राजीनामा दिला. त्यांनी राजीनामा दिला म्हणून तुम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकलात. त्यांच्याच ऋणातून मुक्त होण्यासाठी त्यांचेच चिरंजीव प्रकाशराव यांना मंत्री करा आणि ऋणमुक्त व्हा अशा प्रकारचं पत्र दिलं मी. मला पवार साहेबाचं दोनच दिवसात उत्तर आलं की मंत्रिमंडळाबाबत आपण केलेल्या सूचना मला समजल्या. ते पत्र कुणाला पाहिजे असलं तर मी उद्या त्याला व्हॉट्सअपवर वगैरे टाकतो, तरी खोटं बोलत असेल तुम्हाला वाटत असेल. अशा प्रकारचे काम करत असताना एवढा मोठा माणूस आपलं वेगवेगळे निर्णय ऐकते, आपण कशाला त्यांची साथ सोडायची हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागे उभा राहिलो. डॉक्टर साहेब असतील, युवराज काका असतील आणि श्रीहरी काळे सर असतील यांनी आम्हाला साथ देण्याचा प्रयत्न केला. आज आमचा पक्ष छोटा दिसत असला तरी उद्या आमच्या मागं खूप मोठी लोक उभा राहणार आहेत. एक वेळेस माजलगावला असाच आमचा कार्यक्रम होता, पवार गटाचे आम्ही दोघं तिघं, पण बाकीचे सगळे दुसरे होते. ईश्वर खुरपे म्हणून आमचे मित्र आहेत, ते म्हणले तुमची लई धावपळ दिसायली, म्हणले तुम्ही जरा हे करायला लागला बाबा, तुम्ही लई तुमची बेजारी व्हायला लागली. मी म्हणलं काय झालंय, आमच्याकडे नेते झाले कमी आणि मतदार झाले जास्त, जेवणार झाले जास्त आणि वाढणार झाले कमी, म्हणून आमच्याकडे मतदार खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि येत्या काही कालावधीमध्ये आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन, प्रत्येक बूथ वाईज जाऊन, परवाच आम्ही नित्रूड सर्कल पासून सुरुवात करणार आहोत आणि बूथ कमिट्या करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बूथ कमिट्या करण्यासाठी आम्ही संपूर्ण तालुका डॉक्टर साहेब असतील यांच्या मदतीनं संपूर्ण तालुका आम्ही पिंजून काढणार आहे.
युवराज काका सोसायटीला उभा राहिल्यामुळं आणि ते धारूर तालुक्या असल्यामुळे त्यांनाही आम्ही मदत करणार आहे. लक्ष्मणराव विधानसभेचे अध्यक्ष झालेले, त्यांचाही उपयोग आम्ही प्रत्येक गावामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही जी काही इंडिया आघाडी झाली, मग शिवसेना असेल, त्याचबरोबर काँग्रेस आहे असेल, कम्युनिस्ट पार्टी असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, वंचित बहुजन आघाडीला सुद्धा आमच्यामध्ये सहभागी करून घ्या ही कार्यकर्त्याची इच्छा आहे, पवार साहेबांची इच्छा आहे आणि वंचित बहुजन आघाडी सुद्धा या ठिकाणी नक्कीच सहभागी होणार आहे. म्हणून आम्हाला कसल्या प्रकारची अडचण नाही. येणारा खासदार हा सगळे पुढारी जरी विरोधात असले तरी येणारा खासदार हा इंडिया आघाडीचा असेल हे आम्ही सिद्ध करून दाखविल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. कारण एक चळवळ सुरू झालेली आहे की सामान्य माणूस सुद्धा एक क्रांती करू शकतो. सामान्य माणूस जर सामान्य माणसात हिटला आणि फिरला तर त्याच्या मागे सुद्धा जनता उभी राहू शकते, हे मनोज जरांगे पाटलांनी दाखवून दिलेले आहे. म्हणून आज सामान्य माणसाला एक चीड आलेली प्रस्थापित लोकांची, अहो आपण ह्यांना मतदान केलेलं असतं, हे पक्ष कसे बदलते तो शेवटी आपण काय काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा भाजपचा माणूस असेल, एक विचारसरणीची बांधलेला असतो आणि विचारसरणीची माणसं त्यांना मतदान करत असतात. कधी प्रकाशदादांनी विचारलं नाही पक्ष का बदलला, कधी मोहनरावनी विचारलं नाही पक्ष का बदलला, रमेशराव आडसकरनी विचारलं नाही पक्ष का बदलला. लोकांनी त्यांना विचारायला पाहिजे की तुम्ही आमच्यासाठी पक्ष बदलला का? आमचे अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न सुटत नाही, मग तुम्ही पक्ष का बदलला? आज कापसाचे भाव असतील, काळे सरनी सांगितल्याप्रमाणे सोयाबीनचे भाव असतील, किती परिस्थिती हे आम्ही वेळोवेळी सांगणार आहे, वेळोवेळी सभा घेणार आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून तुमची जनजागृती करून तुमची मतं ही आमच्या बाजूने घेतल्याशिवाय राहणार नाही. ज्याप्रमाणे लोकसभेचा खासदार हा इंडिया आघाडीचा घडवून आणणार आहे, त्याचप्रमाणे दोन हजार चोवीस ला माजलगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण असेल हा विषय गौण आहे. परंतु आम्ही पवार साहेबांना शब्द दिलेला आहे की आम्ही तुटके फुटके लोक दोन हजार चोवीस चा आमदार तुमच्या पदरात टाकू तरच आम्ही स्वस्थ बसू अशा प्रकारचे. आता यामध्ये पवार साहेबांची साथ का करायची आणि अजितदादाला विरोध का करायचा, त्या भूमिका आम्ही वेळोवेळी वेगवेगळ्या माध्यमातून एक या ठिकाणी सभा घेऊ आणि सभेच्या माध्यमातून गावगाव फिरणार आहे. आम्ही एक पदयात्रा सुद्धा करणार आहे. या गावामध्ये जसं रोहितदादांनी महाराष्ट्रामध्ये संघर्ष यात्रा केली त्याप्रमाणे आम्ही या मतदारसंघामध्ये युवराज काका असतील, डॉक्टर सरोदे असतील, लक्ष्मणराव असतील, सगळे इंडियाच्या आघाडीच्या माध्यमातून एक प्रकारची दोन पदयात्रा काढणार आहेत आणि गाव गाव पिंजून काढणार आहे. मित्र हो, या बाबतीमध्ये आज शेतीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आज वेगवेगळ्या माध्यमातून आता दुसऱ्या सभेत आम्ही सांगणार आहे, चार कोटी लोकांनी शेती सोडलेली आहे. वेगवेगळे प्रश्न आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून मांडू, गंभीर प्रश्न आहे, युवकांना नोकऱ्या लागत नाही, वेगवेगळे प्रश्न घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येऊ. तुम्ही आज आमचा सत्कार केला त्याबद्दल मी गावकऱ्यांच्या वतीनं गावकऱ्यांचे या ठिकाणी जाहीर आभार मानतो. तुमच्या गावातल्या दोन कार्यकर्त्याचा सत्कार करत असताना आमचाही तुम्ही बहुमान केला, हे बहुमान आम्ही कदापि विसरणार नाही आणि तुमचे आम्ही ऋणी राहू अशा प्रकारची या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो आणि मी माझं अध्यक्षीय भाषण समाप्त करतो. अध्यक्षीय भाषण समाप्त करण्याच्या अगोदर या कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालन करणारा तुमचा गावकरी हा एक दिवस महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करेल. त्यांनी काही जे काही म्हणजे सूत्रसंचालन करताना लेकराचे पाय पाळण्यात दिसतात त्याप्रमाणे त्यांनी सूत्रसंचालन करत असताना हे काही कोर्स असतात, ते कोर्स केल्यानंतर तो महाराष्ट्रात सूत्रसंचालन केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं एखाद्या वेळेस तो टीव्हीवर सुद्धा जाईल बरं का हे करण्यासाठी, तो त्यांनी जर चांगलं हे केलं तर. आणि त्याला लागणारी ज्या काही अडचणी, त्याला लागणारं मार्गदर्शन आणि त्याला लागणारा आर्थिक खर्चाची जबाबदारी सुद्धा मी माझ्या वतीने स्वीकारतो आणि त्याला त्याचा न्याय मिळवून देण्याचा त्यांनी माझा नंबर घ्यावा, त्याला काय अडचण येत असेल, मुंबई असेल कुठं असेल, वेगवेगळे आता निखिल वागळे असते, अशी जाधव असते, हे जसं आपलं किंवा विश्वंभर चौधरी असते, यांचे भाषण ऐकले पाहिजे, ते कशा प्रकारे बोलतात. अशोक वानखेडे असतील, यांच्या भाषणासाठी जिथं जिथं कार्यक्रम असेल तिथं मी त्याला बरोबर घेऊन जाईल. हे या गोष्टीची मी तुम्हाला हमी देतो आणि त्यांनी माझ्या संपर्कात राहावं असं मनोगत व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी माझे चार.